हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत आवळ्यापासून आवळ्याची लवंगी. तर जेवणाची लज्जत वाढवणारी अशी आवळ्याची लवंगी आहे आणि आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की आवळा किती गुणकारी आहे. व्हिटॅमिन सी युक्त आवळा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप छान आहे. यामुळे केस आपले काळेभोर राहतात, तब्येतीला अतिशय पोषक अशी आहे, पित्ताला मारक आहे. तुम्ही रोज जर जेवणामध्ये खाल्लत ना तर तुमचं अन्नपचन देखील खूप छान होते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे आवळे घेतलेले आहे. आवळे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी एक किलो आवळे घेतलेले आहे. तर हे आवळे आपण आता इडली पात्राच्या एका डिशमध्ये ठेवून घेणार आहोत. इडली पात्राच्या तळाशी आपण पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे लिंबूची फोड देखील घातलेली आहे, त्यामुळे भांडं काळं पडत नाही. आता आपण त्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि वाफ येऊ दिलेली आहे. बघा, एक ते दोन वाफेमध्ये हे आवळे खूप छान शिजून गेलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते की किती छान शिजलेले आहेत. हे आवळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्ये हे आवळे शिजून जातात. शिजताना याची फोड अगदी अशी बाजूला होऊन जाते, म्हणजे समजायचं की हे आवळे खूप छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं आपण तसंच झाकण त्यावरती राहू द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपण सगळे ते आवळे बाहेर काढायचे आहे. जराशी गार झाल्यानंतर त्याच्या आपण फोडी बाजूला करून घ्यायच्या आहेत. फोडी काढत असताना आवळ्याची बी अशी अलगद आपली बाजूला होऊन जाते. बघा, आता या ठिकाणी आपल्या आवळ्याच्या फोडी ह्या तयार झालेल्या आहेत. तर आवळ्याची लवंगी करण्यासाठी आपल्याला फोडणी कशी द्यायची आहे ते आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर आता आपण कढईमध्ये मस्तपैकी दोन पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण एक चमचाभर राई घातलेली आहे, म्हणजेच मोहरी घातलेली आहे. आता यामध्ये आपण मोहरी तडतडल्यानंतर एक चमचाभर जिरं टाकणार आहोत. आता जिरं देखील आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण चहाचा चमचा असतो लहानसा तेवढं भरून आपण याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. हिंगाचा खूप छान खमंग असा वास सुटलेला आहे बघा, आणि चवही खूप छान येते लोणच्याला, लोणचं खराबही होत नाही. आता यामध्ये आपण चमचाभर हे शोप घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल शोपची पावडर देखील तुम्ही घालू शकतात. आता या ठिकाणी सगळे मी अख्खेच मसाले घातलेले आहे. आता बघा, यामध्ये मी चमचाभर हळद घातलेली आहे आणि आता आपण हे घालून गॅस बंद केलेला आहे. मात्र हळद आणि तिखट टाकताना गॅस बंद करायचा आहे. यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. काश्मीरी लाल मिरची फार तिखट नसते, त्यामुळे रंगासाठी आपण ती मिरची वापरत असतो आणि साधं तिखट देखील मी एक चमच्यावर वापरलेलं आहे, जे तिखट आहे चवीने. आता आपण दोन चमचाभर धणे जिरे पावडर याच्यामध्ये घातलेली आहे, चवीला खूप छान लागते. गॅस बंद करण्याचं कारण म्हणजे की आपले मसाले हे जळत नाहीत, पण त्यांना खूप छान फोडणी दिली जाते. मसाल्याचा रंग जसा तसा राहतो, अजिबात काळपट होत नाही आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता आपण या फोडी त्या मसाल्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता एका चमच्याने हे खूप छान हलवून घ्यायचं आहे. हलवल्यामुळे काय होतं की सगळ्या बाजूने मसाला खूप छान लागतो. आता आपण या लवंगीमध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मी या ठिकाणी एक चमचाभर काळा मीठ घातलेला आहे आणि दो जवळपास दीड चमचाभर मी साधा मीठ घातलेला आहे. आता या ठिकाणी मी एक वाटीभर गूळ घालत आहे. तर हा गूळ तुम्ही किसून घ्या मस्तपैकी सुरीने आणि तोच घाला. जास्त जर तुम्ही खडे घातलात तर ते वितळायला वेळ लागतो, म्हणून गूळ हा आपण किसूनच घालायचा आहे. आता गूळ आणि हा मीठ जो आहे ते खूप छान कालवून घ्यायचा आहे. आपली कढई ही गरमच आहे, त्यामुळे खूप छान कालवलं जाईल.
आता मी खालून गॅस लावलेला आहे. अगदी मंद गॅसवरती मी आता झाकण ठेवून हे खूप छान शिजवून घेणार आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांनी मी झाकण खोलून बघत आहे तर आपण बघू शकतो की गुळाला किती छान पाणी सुटलेलं आहे. आता गूळ खूप छान वितळलेला आहे. आता आपण या आवळ्याच्या फोडी एका चमच्याने खूप छान हलवून घ्यायच्या आहे, म्हणजे हा गुळाचा पाक सगळ्या बाजूने सारखाच लागेल आणि जर गुळाचे खडे जर काही राहिले असतील तर ते सुद्धा वितळतील. तर आता आपण दोन ते तीन मिनिटं यावर पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि छान एक वाफ काढून घेणार आहोत. एकदा उकळी आल्यानंतर आपण झाकण उघडून बघायचं आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान याला उकळी आलेली आहे आणि पाक अजून सुटलेला आहे. तर हा पाक जरा घट्टसर झालेला असल्यामुळे आता मी खालून गॅस बंद करून घेत आहे आणि कढईवर आपण तसंच झाकण ठेवायचं आहे आणि जरा थंडसर झाल्यानंतर आपण ते लोणचं बरणीत भरून घ्यायचं आहे. तर हे आवळ्याचं लोणचं तुम्ही म्हणू शकता किंवा आवळ्याची लवंगी म्हणू शकतात. आता आवळ्याचा सीझन चालू आहे तर आणा मग आवळे आणि करून बघा अशी लवंगी. अगदी झटपट अशी बनणारी आहे, चवीलाही खूप छानच लागते, गोड आंबट आणि तुरट अशा चवीयुक्त अशी आहे. त्याशिवाय पो तब्येतीला सुद्धा पोषक आहे. आता ही आवळ्याची लवंगी थंड झाल्यानंतर आपण एका बरणीमध्ये भरून घेत आहोत. काचेच्या बरणीत भरून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा हे ठेवू शकतात. अगदी महिना दोन महिना खूप छान टिकतं. जेवताना मात्र एक तास आधी काढून ठेवा बाहेर. अगदी झटपट अशी होणारी आवळ्याची लवंगी आणि मसाल्याच्या डब्यातील साहित्यच वापरून आपण ही लवंगी तयार केलेली आहे. कुठलाही वेगळा मसाला न वापरता ही लवंगी आपण बनवलेली आहे. यापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आवळ्याच्या लोणच्याचा. तर आवळ्याचं लोणचं हे अगदी म्हणजे कच्च्या आवळ्यापासून बनवलेलं आहे, भरपूर दिवस टिकतं आणि चवीला पण खूप छान लागतं. त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देणार आहे, तर ती प्लीज तुम्ही चेक करा. हे आवळे आपण वाफवून घेतलेले असल्यामुळे हे अतिशय मऊ असे झालेले आहेत, त्यामुळे जास्त याला शिजवायची गरज नाहीये. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही आवळ्याची लवंगी बनून जाते. तर मैत्रिणी, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता बरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे सर्वच व्हिडिओ मिळतील. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.